नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीच्या एक दिवस आधी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, 60 दिवसांचा बोनस अखेर जाहीर. सरकारने दिवाळीच्या एक दिवस आधी सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीचे एक मोठे गिफ्ट दिलेले आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने दिले कर्मचाऱ्यांना दिवाळी गिफ्ट. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीच्या एक दिवस आधीच आली खुशखबर. तर टपाल खात्यातील कर्मचाऱ्यांनाही मिळणार 60 दिवसांचा बोनस. काय आहे, चला तर पाहूया. सरकारी विभागाने याबाबत एक अधिकृत आदेश प्रसिद्ध केलेला असून 2024-25साठी उत्पादकता लिंक बोनसची घोषणा करण्यात आलेली असून कर्मचाऱ्यांना आता 60 दिवसांचा बोनस दिला जाणार आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना हा बोनस मिळणार, चला तर पाहूया. आदेशानुसार हा बोनस नियमित कर्मचारी, ग्रुप सी मल्टीटास्किंग स्टाफ आणि बिगर राजपत्रित ग्रुप बी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर ग्रामीण पोस्ट कर्मचारी जे नियमित कार्यरत आहेत अशांना सुद्धा या बोनसचा लाभ मिळणार आहे. तसेच अस्थायी आणि कॅज्युअल कर्मचाऱ्यांनाही हा बोनस आदेशानुसार दिला जाणार आहे. तर याशिवाय जे कर्मचारी 31 मार्च 2025 नंतर सेवानिवृत्त किंवा राजीनामे दिले असतील, तसेच प्रतिनियुक्तीवरही गेले असतील, ते कर्मचारी देखील आता पात्र ठरणार आहे. या सर्व कर्मचाऱ्यांसाठी उत्पादकता लिंक्ड बोनस संबंधित तरतुदीनुसार लागू असणार आहे, असेही आदेशात नमूद करण्यात आलेलं आहे. हा बोनस कर्मचाऱ्यांना कसा मिळेल, चला तर पाहूया. पोस्टाने बोनस कोणत्या आधारे आणि कसा दिला जाईल याचा फॉर्म्युला स्पष्टपणे नमूद केलेला आहे. नियमित कर्मचाऱ्यांसाठी बोनस सरासरी वेतन 60 दिवस भागिले 30.4 अशा स्वरूपात दिला जाणार आहे.